शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा अॅग्रो इंडस्ट्रीज विश्वासाचं नाव गुणवत्तेचं प्रतीक इथे मिळतय मजबूत रोटर दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली कांद्याला भाव मिळत नसल्याने प्रहार संघटनेचा रास्ता रोको चांदवडमधील महामार्गावर रास्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या भावात मोठी घसरण होत असल्याने नाशिकच्या चांदवडमध्ये महामार्गावर प्रहार संघटनेच्या वतीने रास्ता रोको करत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला कांद्याला भाव मिळत नसल्याने अचानक केलेल्या रास्ता रोकोमुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली दरम्यान सतत कांद्याचे भाव उतरत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत असून मोठ्या मेहनतीने घेतलेल्या पिकांचे हातात काहीच उरत नसल्याने कांदा उत्पादकाच्या डोळ्यात पाणीच पुरले असल्याचे बोलले रास्ता रोको आंदोलनामध्ये प्रहार संघटनेचे गणेश निंबाळकर नितीन दादा आहेर माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल समाधान जामदार संजय जाधव आदीसह तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते एसनायटीव्ही न्यूज साठी शरद पवार चिंचवड कांद्याची बाजारची प्रक्रिया चालू झाली डेलवाची त्या डेलवाच्या प्रक्रियेमध्ये चारशे पाचशे रुपये दोनशे रुपयापर्यंत दोनशे मध्ये शंभर दहा शंभर पर्यंत पाचशे पर्यंत हायस्ट काढलेले होते मी स्वतः शेतकरी आहे मी सकाळी बाहेर देतात मला काही शेतकऱ्यांचे फोन आले मी बार आहे तसंच बोर्डर बंद केली इथपर्यंत आलो माऊली अक्षरशः एक बिघ्यासाठी मी आज तीन खट्टा करून टाकून आलोय कुठे तुम्ही पाचशे रुपये लेवल घेऊन जाता आम्हाला एक क्विंटल कांदा पिकवायला मिनिमम मिनिमम तुम्हाला आता बावीसशे पंचवीस रुपये खर्च आहे आणि आज आमची उडी खट्टा करताय आणि त्या रोडवरती आणून आम्हाला सांगताय की व्यापाऱ्यांनी व्यापारी योग्य भावने दिला तर परत आपण रोड जाऊन काय तीनशे रुपये हे बघा इथं झाली कोणी व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे तीनशे चार रुपये काय थट्टा आहे तीनशे चार रुपये आमची थाती कोणी दोन हजार रुपये आले तुम्हाला आता रस्त्यावर काय आश्वासन देण्यात आलं तुम्ही काय सांगा व्यापार आम्हाला तिथं काही समजा जे आम्हाला त्या कोटार्यांनी सांगितलं का आपण मग चार लय पुढक आम्हाला शेतकऱ्याला म्हणून त्यांनी मध्यस्थी केली आणि काय सांगितलं व्यापारी जर रास्ता भाव देत नसत तर आपण परत पुन्हा रोडवर पर जाऊ पण मला माहिती आहे कोणी रास्ता भाव द्यायला पैसे नेलं सगळ्याला जिल्हा परिषद लागलेलाय यांना सगळं तेच पडलंय जर सगळे आदर जर शेतकऱ्याला कळलं ना हे मग तुम्हाला सांगतो बाजारच भाव घेईल पण शेतकरी एकत्र होत नाही ना माऊली ही आम्हाला खांत आहे नाफेडचा विषय राहिला नाफेडचा विषय नाफेडने गेला मागच्या काळात मार करूं चो चो माल खरेदी करून तो स्टॉक ठेवला आणि आज उतरवला आणि म्हणून याचो आमच्या गादा आलेले काही शेतकऱ्यांची कळत नाही काय कळत नाही काही तर आज काही नाफेड माल नाही का अरे बाबांनो नो नाफेड माल माणसा दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी खरेदी केला होता तो माल त्याने आज भाव वाढू नये म्हणून या सरकारनं खाण्याचा विचार केला आणि तो भंपर ट्रॉक आप उतरावला आपलं नाफेडचा म्हणून आपली ही गादा आली आहे करा तुम्ही नाफेड आजच्या आज वगैरे जे नाही फेरतो माझ्या ठरवाय बरं सगळ्यांनी आज सांगतो तीन हजार रुपये शंभर टक्के राहतील आमचं पाणी एक सांगतो आमच्या पाण्याने जेवढी नुकसान झाली ना तेवढी कोणाचं नुकसान केलं नाही आणि त्या पाण्यावरही सरकार नुकसान करताय आता तुमचं प्रमुख मागणी काय आता सध्या तुम्हाला अपेक्षित काय तुम्हाला ना रुपये मार्केट होतं डायरेक्ट तीनशे चारशे पाचशे सरासरी तुमची मागणी काय किती हजार पंधराशे काय भरस्ट काढला बाराशे तेराशे पंधराशे पर्यंत त्यांनी सरासरी काढली ना आज ती डायरेक्ट तुम्ही दोनशे रुपयाला सरासरी कवड राहिले पाचशे पर्यंत मग आमचं म्हणणं आताच असं आहे का आज काय झालं असेल झालं असेल तुमचं काय तिथं सेटलमेंट झाली मॅनेज झाली तुमचं काय असेल ते माहीत नाही पण तुम्ही आता अकराशे बाराशेने सरासरी पुढे घेतली पाहिजे एकोणऐंशे दोन हजार तीन हजार पर्यंत आयस्थ घेतला पाहिजे ही आमची मागणी धन्यवाद दादा धन्यवाद आपण परत भेटू जवळपास तीस ते चाळीसच्या नेमचा काम आहे आणि तो जर अडीचशे तीनशे रुपये पुकारला तर सहाजिके शेतकरी आंदोलन करतो म्हणजे आंदोलनाच्या मागची कारण मी माणसा जर करायला गेला तर त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जर माल खरेदी केला आणि जर बाजार वाढले आणि त्यात नाफेडची गाडी त्या बाहेरच्या राज्यांमध्ये खुल्या लिलावा नंतर तर ते कमी बाजार कमी भावात विकायला लागतात त्या धाकामुळे आम्हाला काय करावं हे कळत नाही शिवाय इतर बाजार समिती अचानक बंद झाल्याने किंवा त्या दिवसाचं काय असेल तर त्यांची कारण तुम्हाला माहित नाही बाजार बंद झाल्याने इथपर्यंत ट्रॅक्टरची जास्त गर्दी झाली जरी गर्दी झाली म्हणून चारशे तीनशे रुपयात येण्याच्या लायकी त्यावरती तोडगा काढण्यासाठी आता पुढे काय होतं तिकडे नाही त्या ठिकाणी आंदोलन केलं धन्यवाद गणेश आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला नका